जे पहलगाममध्ये निष्पाप लोकांची हत्या ही पाकिस्तान प्रणित किंवा पाकिस्ताननं जे अतिरेकी पाठवले त्यांच्या माध्यमातून जी क्रूर हत्या झाली, म्हणजे घरातल्यांच्या समोर, ज्याला फॅमिली आपण म्हणतो, बायको, मुलं, आई वडील यांच्या समोर निष्पाप लोकांना त्यांचा धर्म विचारून गोळ्या घातल्या गेल्या. आणि एक या म्हणजे भ्याड आणि निंदनीय कृत्यामुळं देशात एक संतापाची लाट निर्माण झाली होती. आणि त्या दरम्यान पंतप्रधान मोदीजींनी सांगितलं होतं की ह्याचं उत्तर चोखपणे आम्ही भारताच्या वतीनं देणार. आणि ते उत्तर पंतप्रधान मोदीजींनी सैन्याला, म्हणजे सैन्याचे आपले तिन्ही आर्म फोर्सेसचे जे आपण हे म्हणतो, त्यात आर्मी असेल, एअरफोर्स असेल, नेव्ही असेल, त्या तिन्हींना त्यांनी अधिकार दिले. आणि आठ दहा दिवसाच्या युद्धामध्ये पाकिस्तानला गुडघ्यावर आणण्याचं काम हे आपल्या सैन्यानं केलं. आज त्या निमित्तानं त्यांचे आभार मानणे, त्यांच्या प्रती नागरिक म्हणून आमच्या मनामध्ये असणारा अभिमान, आमच्या मनामध्ये असणारी त्यांच्या प्रतीची जी भावना आहे ती दाखवण्यासाठी ही तिरंगा यात्रा आज या ठिकाणी घेतली गेली आहे. आज पाकिस्तान नेहमीच यापूर्वी सुद्धा आपल्या इथं अशा पद्धतीचे कृत्य त्यांनी केलेत. सव्वीस अकरा असेल, त्याच्या आधीचे जम्मू काश्मीरमध्ये अनेक लोकांना गोळ्या घालण्याचे असेल, पण या वेळेला सडेतोड उत्तर, म्हणजे नुसतं मारलेलं नाही तर घुसून मारले अशी परिस्थिती सैन्यानं पाकिस्तानमध्ये करून दाखवली. अगदी शंभर दोनशे किलोमीटर आतल्या याच्यावर सुद्धा हल्ले आपल्या सैन्यानं आणि आपल्या सरकारच्या, आपल्या पंतप्रधानांच्या याच्याखाली आज तिथे केले. शंभर शंभर दोनशे किलोमीटर पर्यंत जाऊन आपल्या मिसाईलनी मारा तिथे केला. आणि भारत हा बदललेला आहे. भारत आता काही पण कुरापती आणि कार्यवाह्या सहन करून घेणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जगातनं काय होते याचा विचार स्वतःच्या संरक्षणाची वेळ आल्यावर भारत करणार नाही. मग चीन असू दे, टर्की असू दे किंवा अन्य देश असू दे, कोणी कोणाची जरी बाजू घेतली तरी स्वतःच्या हिमतीवर भारत उत्तर द्यायला समर्थ आहे, ताकद आहे तेवढी आमच्यामध्ये, हे आपल्या सैन्यानं आणि पंतप्रधान मोदीजींनी दाखवून दिलंय. आणि त्या निमित्तानं नागरिक म्हणून त्यांचे आभार, त्यांच्याबद्दल अभिमान असणारी भावना व्यक्त करण्यासाठी ही तिरंगा यात्रा आज या ठिकाणी घेण्यात आली.
विरोधक म्हणतात की देश एकच आहे, सर्वजण पाठीशी आहे सैन्याच्या, मात्र भाजपाकडून तिरंगा रॅली तर काँग्रेसकडून जय हिंद रॅली काढली जात आहे आणि त्याच वेळी राहुल गांधी काही प्रश्न उपस्थित करतात की किती विमानं पाडली याची माहिती द्यावी.
हो, देश एकच आहे हे तर आम्हाला पण मान्य आहे. आम्ही काही बाकीचे राजकीय जरी विरोधक आम्ही असलो तरी ते काय बाहेरचे आहेत असं आम्ही कधीच कोणी म्हणत नाही. आणि शेवटी कसं आहे की आता हे जे प्रश्न आहेत, किती विमानं पाडली, किती जण मारली, म्हणजे थोडक्यात तुम्ही एकीकडे म्हणताय की देश एक आहे आणि आम्ही सैन्याच्या मागे आहे, दुसरीकडं जे काही सैन्यानं आणि आपल्या सैनिकांनी केलेल्या कार्यवाहीवर तुम्हीच प्रश्नचिन्ह निर्माण करताय. मी ही दुहेरी दुटप्पी भूमिका कशी झालं? तर तुम्ही जे आज जगानं मान्य केलंय, मी म्हणतो आपलं स्वभाव आहे, पण आज जगानं जगाच्या मीडियानं जे मान्य केलंय त्याला आता तुम्ही प्रश्नचिन्ह नुसतं राजकारणाचं काहीतरी त्याला झालर लावून देण्यामध्ये चुकीची गोष्ट आहे. जे केलंय आपल्या सैन्यानं ते आपण मान्यच केलं पाहिजे आणि त्याचा अभिमान आपल्याला असला पाहिजे.
हा बाबा, दुसरा एक प्रश्न आहे की राजकीय आहे, सव्या आणि नव्या एकत्र येणार का तुमचे?
तो सातारचा विषय आता ते कराडमध्ये विचारून काय उपयोग आहे?
नाही, जिल्ह्यातलाच आहे तो.
उलट आता एवढा मी आणि उदयनराजे आम्ही भाजपमध्ये आहेत, ते आमचे खासदार आहेत, मी आमदार आहे, मंत्री म्हणून काम करतोय. आणि उद्या पक्षाकडनं या बाबतीमध्ये ज्या वेळेला निवडणुका ज्या कुठल्या जाहीर होतील, मग जिल्हा परिषद असू देत, पंचायत समिती किंवा त्या ज्या वेळेला पक्ष श्रेष्ठी या बाबतीत निर्णय घेतील सगळ्याच्या बाबतीत.
राजे, तुमच्या अतुलबाबांच्या मनोजदादांच्या आग्रहानं कराड तालुक्यातल्या जनतेने उदयनराजेंना मतं दिली. आता उदयनराजे इकडं फिरकतच नाही.
नाही, येतील कामं त्यांची आहेत. आता आजचा विषय जो आहे आपला तिरंगा रॅलीचा आहे. आता हे बाकीचं जे स्थानिक विषय ते घ्यायला आपण वेगळी प्रेस घेऊ. तिरंगा रॅलीला वेगळं वळण नको एवढंच माझी विनंती.
तुम्ही आग्रह केलेला.
नाही केलेलं. आणि आमचं हे आहे की आज भाजपचे खासदार म्हणून नक्कीच त्यांच्याकडनं सगळीकडे काम होईल, आम्ही पण त्याची दक्षता नक्की घेऊ.
तिरंगा रॅली आता कराडमध्ये आज झालेली आहे भाजप तुमच्याकडून, मात्र मंगळवारी सुद्धा पालकमंत्र्यांच्याकडे असं दोन दोन रॅली काढतात.
नाही, आम्ही थोडं आमचं नियोजन झालं म्हणून आम्ही पालकमंत्र्यांच्या ह्याच्यात पण सहभागी होऊ, त्यांची काय वेगळी नाही, आम्ही पालकमंत्र्यांबरोबरच आहे, आम्ही त्यांच्या ह्याच्यात पण सहभागी होऊ, असं काय त्याच्यामध्ये वेगळं समजायचं काय नाही. उलट चांगलं झालं ना, लोकांच्या दोन दोन झाल्या, आज जिल्ह्यात दोन दोन रॅली झाल्या. पण रॅली कशासाठी आहे की आम्ही सैन्याच्या मागे आहे, आम्हाला अभिमान आहे त्यासाठी आहे. मग आमचे दोन दोन रॅली झाल्या, चांगलीच गोष्ट आहे आणि आम्ही त्यांच्या ह्याच्यात पण असणार सगळे.
राजे, पाचवड पठारातील शेडगेवाडी हा रस्ता तुमच्या विभागाअंतर्गत येतो. दररोज अपघात आहेत, आठवड्यातून एक दोन बळी जात आहेत. इथं रबलर आणि रिफ्लेक्टर आणि अपघात सूचना फलकांची मागणी आहे.
बर बर ठीक आहे, त्यांच्या सूचना मी नक्की देऊन देतो. रंबल स्ट्रिप्स वगैरे तुम्ही जे म्हणताय ते लवकरात लवकर बसून घेऊन जी मागणी आहे त्याप्रमाणे आपण करून घेऊ.
मे अभय कृषी उद्योग आराध्य ट्रेडर्स कराड. अडतीस वर्षाची विश्वसनीय परंपरा. आमच्याकडे शेती उपयोगी सर्व साहित्य मिळेल. कीटकनाशके, बी बियाणे, खते तसेच battery pump, H T P pump, हात पंप, टोकन यंत्र, सायकल कोळपे, ताडपत्री, कडबाकुट्टी, house pipe, petrol pump, earth fogger, drip injector, water pump, grass cutter, chainsaw, weeder, headlamp तसेच सर्व साहित्यांचे स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता पाच नंबर गेट समोर, कृष्णा बँके शेजारी, शनिवार पेठ, market yard, Karad four one five one one zero. संपर्क देशमुख बंधू eight six zero zero seven seven one two three आणि nine five two seven six two nine six two five.